नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता लवकरच Navratri येते, तर नवरात्रीत देवीला रोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवल्या जातात. त्याचसोबत महिलासुद्धा त्याच रंगाची साडी घालतात, कारण त्या दिवशी मग देवीचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. तर पहिल्या दिवशी पा सोमवार आहे आणि पांढरा रंग घालायचा आहे. तर पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते आणि पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ, शांतता आणि पवित्रेचं सुद्धा प्रतीक आहे. तर दुसऱ्या दिवशी लाल रंग आहे, मंगळवार येतोय. तर दुसऱ्या दिवशी ब्रह्मचरणी देवीची पूजा केली जाते आणि लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक असतं, तर शुभ संकेत सुद्धा हा रंग देत असतो. तर या दिवशी लाल रंगाची साडी देवीला सुद्धा नेसवली जाते आणि बऱ्याच महिला सुद्धा त्याच उपवास करणाऱ्या त्या रंगाची साडी परिधान करतात. आणि तिसरा दिवस वार बुधवार, रंग आहे निळा आणि नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो आणि विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणून ही निळ्या रंगाकडे पाहिलं जातं. तर तिसऱ्या दिवशी निळा रंग आहे. वा चौथा दिवस आहे आणि वार गुरुवार आणि रंग आहे पिवळा. तर चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते आणि पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तर गुरुवारी बरोबर पिवळा रंग आलेला आहे, असं पण गुरु गुरुवारी पिवळा रंग घातला जातो, कारण तो दिवस गुरुवारच्या दिवशी पिवळा रंग शुभ आहे असं मानलं जातं. आणि शुक्रवार दिवस पाचवा, रंग आहे हिरवा. तर पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते आणि हा रंग निसर्गाचं आणि मायेचं प्रतीक मानला जातो. तर पाचव्या दिवशी शुक्रवारी हिरवा रंग आहे आणि हा निसर्गाचं प्रतीक असल्यामुळं या दिवशी आणि हिरवा रंग कोणत्याही शुभ कार्यात घातला जातो. आपल्याकडे हिरव्या रंगाला फार महत्त्व आहे. सहावा दिवस वार शनिवार येतोय आणि रंग आहे राखाडी. तर सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. तर राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. तर सहाव्या दिवशी राखाडी रंग आहे. सातव्या दिवशी येतोय वार रविवार आणि रंग आहे केशरी. तर सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते आणि केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. तर सातव्या दिवशी केशरी रंगाची साडी देवीला घातली जाते आणि पूजा केली जाते. आता प्रत्येक दिवशी देवीचं नावसुद्धा आता नवरात्रीच्या वेगवेगळ्या देवींचं नाव इथं दिलेलं आहे. तर केशरी रंगाची साडी काल रात्री देवीला घातली जाते. तर आठवा दिवस आहे, वार आहे सोमवार आणि रंग आहे मोरपंखी. तर आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते आणि मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. तर आठव्या दिवशी तुम्हाला मोरपंखी रंगाची साडी घालायची आहे आणि देवीला सुद्धा त्या रंगाची साडी घातली जाते. आणि शेवटचा दिवस वार आहे मंगळवार आणि रंग आहे गुलाबी. तर नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते आणि गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचं प्रतीक आहे. तर या दिवशी या रंगाची साडी घातली जाते. तर हे आहेत नवरात्रीचे नऊ रंग.